BH दादा प्रेमी युवक मंचच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सलग 10व्या वर्षी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम. त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून महिलांसाठी नेहमीच सातत्यपूर्ण विविध प्रकारचे उपक्रम घेणाऱ्या BH दादा प्रेमी युवक मंचच्या वतीने सलग 10व्या वर्षी दीपोत्सव सोहळा महिलांसाठी खास घेण्यात आला. पार्वती मंदिराच्या प्रांगणात हजारो दिव्यांनी मंदिर परिसर उजळवण्यात आला होता. संदीप पाटील, प्रसाद नाईक, सचिन टिटवे या कलाकारांनी आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. त्याचबरोबर महिलांच्या प्रचंड गर्दीमध्ये संपन्न झालेल्या भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गायक रणजित बुगले तसेच सूत्रसंचालक संजय भोईटे यांच्या संगीत नृत्य कला हसवणूक या अदाकारीने कार्यक्रमात मोठी रंगत चढली. कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांना स्पॉट गेम अंतर्गत अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्यातून अनेक महिलांना बक्षिसेही देण्यात आली. त्यामुळे महिलांच्या कलागुणांना एक व्यासपीठ मिळाले. दीपोत्सवाचे खास आकर्षण असलेली सिने अभिनेत्री सुरेखा कुडची हिच्या उपस्थितीने कार्यक्रमामध्ये जल्लोष निर्माण झाला. सुरेखा यांनी कार्यक्रमावेळी उपस्थित महिलांच्या सोबत संवाद साधला, तसेच महिलांना त्यांनी प्रश्नही विचारले. भाग्यवान लकी ड्रॉच्या माध्यमातून उपस्थित महिलांना बक्षिसेही यावेळी देण्यात आले. युवक व युवती तसेच महिलांनी सुरेखा कुडची यांच्यासोबत फोटो व सेल्फी घेण्यासाठी मोठी गर्दी केली. युवा नेते रवींद्र पाटील, अध्यक्ष युवराज साळोखे तसेच उपाध्यक्ष सतीश चेचर यांच्या नियोजनाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य BH Patil, दादा सचिव दत्तात्रय पाटील, चेअरमन शिवाजी भरगे, केवलसिंग राजपूत, BM Davane, Anil Ghadge, Bajirao Patil, Yashwant Nangare, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश ठाणेकर, संगीता नांगरे, स्वप्नाली नाईक, जयवंत चंद्रेकर, विठ्ठल काटे, सरदार मुल्ला, बाबासू चोपडे, अनिल पोवार, विलास बराले, विकास अस्वले, अनिल घाडगे, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.